नमस्कार. नगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम सध्या सुरू आहे. आचारसंहिता सुरू झालेली आहे आणि आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या महिनाभरापूर्वीच ज्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी जळगाव जिल्हाधिकारी पदाचं पदभार स्वीकारला असे रोहन घुगे आज आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये त्यांना आपण आमंत्रित केलं आहे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की ही जळगाव जिल्ह्यातल्या ज्या नगरपालिका आहेत त्या सगळ्या नगरपालिकांची निवडणूक कशा पद्धतीने होणार आहे, त्यासाठी रचना कशी आहे, निर्भयपणे निपक्षपणे ही निवडणूक होण्यासाठी मतदारांना ते कशा प्रकारचं आश्वासन करणार आहेत, कशा प्रकारची रचना आहेत, अधिकारी कसे काम करतात, हे सगळं आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये उपस्थित असलेले आदरणीय जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रोहनजी घुगे यांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. सर नमस्कार. सर, आम्हाला नगरपालिकेची निवडणूक लागली त्यांना आपण गेल्या महिन्याभरापूर्वीच या जिल्ह्याचा पदभार स्वीकारला आणि पदभार स्वीकारल्यानंतर काही दिवसातच ही नगरपालिकेची निवडणूक लागली. या जिल्ह्याचा आपण पूर्ण अभ्यास करण्याच्या अगोदरच आपल्यावरती ही जबाबदारी आलेली आहे. कशा पद्धतीने त्याला आपण पुढे नेतात आहात, कशा अधिकाऱ्यांची नियुक्ती झालेली आहे, याची रचना आपली सध्या कशी आहे त्याची माहिती आम्हाला द्या.
जबाबदारी आली की आपल्याला सगळी माहिती तात्काळ घ्यावीच लागते आणि पहिल्या दिवसापासूनच आपल्याला काम सुरू करावं लागतं. जळगाव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर आपल्याकडे 19 नगर परिषद आणि नगरपंचायती आहेत. म्हणजे पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जर आपण बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे नागपूर आणि पुण्याच्या नंतर जळगावचाच नंबर लागतो, ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणावरती नगरपरिषदा आणि नगरपंचायती आहेत. आपण जळगावचा विचार केला तर 19पैकी बोदवडच्या ठिकाणी आपली बॉडी अस्तित्वात असल्यामुळे 18 ठिकाणी आपल्याला नगरपरिषद आणि नगरपंचायतीमध्ये निवडणुका आपल्याला घ्यायच्या आहेत. मग त्यांची जी वर्गवारी जर बघितली आपण तर अ, ब, क आणि नगर पंचायती अशा प्रकारची ही वर्गवारी असते. जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याकडे अ वर्गाची एक नगर परिषद आहे, 5 ब वर्गाचे आहेत, 10 क वर्गाचे आहेत आणि 3 आपल्याकडे नगरपंचायती आहेत. त्यापैकी एका ठिकाणी बॉडी असल्यामुळे 2 नगरपंचायती अशा 18 ठिकाणी आपल्याकडे निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. तर त्याच्यासाठी जी पूर्वतयारी असते, जो आपला आचारसंहितेचा कार्यक्रम लागलेला आहे त्याच्या अनुषंगाने सर्व प्रकारची तयारी प्रशासनामार्फत करण्यात आलेली आहे. 10 तारखेपासून नामनिर्देशन पत्र जमा करण्याबाबतची प्रोसेस सुरू झालेली आहे. 17 तारखेला ती शेवटची डेट आहे ज्याच्यामध्ये नामनिर्देशन पत्र दाखल केले जातील. मोठ्या प्रमाणावरती सगळीकडून जे आपले इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची तयारी सुरू आहे आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या त्यांना जे काही सगळ्या गोष्टी असतील, सगळी माहिती असेल, पूर्ण प्रोसेसची बद्दल क्लॅरिटी असेल, ही प्रशासनामार्फत देण्यात येत आहे. आपण आता कालच आपल्याला राज्य निवडणूक आयोगाकडून डायरेक्शन्स प्राप्त झाले की ऑनलाईन जर कोणाला जर फॉर्म नामनिर्देशन पत्राचा फॉर्म भरायला अडचण येत असेल तर ऑफलाईन फॉर्म देखील स्वीकारले जातील आणि शनिवारी आणि रविवारी देखील म्हणजे सुट्टीच्या दिवशी देखील हे नामनिर्देशन पत्राचे फॉर्म्स हे स्वीकारण्यासाठी आपली पूर्ण टीम सज्ज आहे आणि ते आपापल्या कार्यालयामध्ये याबाबतची पूर्ण खात्री बाळगत आहेत, जेणेकरून कुठल्याही इच्छुक उमेदवाराला लोकशाहीमध्ये एक इक्वल लेवलची जी फुटिंग आपण ज्याला म्हणतो की कोणालाही याच्यामधून काही त्रास न होता नामनिर्देशन पत्र दाखल करायला प्रशासनाकडून पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे.
म्हणजे कोणीही फॉर्म भरण्यापासून वंचित राहू नये म्हणून घेतलेली ही आयोगाची आपली तयारी वेळेवरती अचानक समजा जर की ते आतापर्यंत ऑनलाईन पद्धतीने भरायचे होते आणि काल अचानक आपल्यासमोर ऑफलाईन भरायला सुद्धा अशा वेळेला नगरपालिकांच्या जिथे जिथे फॉर्म भरले जाणार तिथे गर्दी होण्याची शक्यता असते किंवा त्यावेळेला तशी रचना आपली कशा पद्धतीने आपण चेंज केली लगेच?
परवानगी दिली. फॉर्म हा ऑफलाईन जरी भरायचा असला तरी त्यांनी तो फॉर्म भरून आपल्या इथे आणणं अपेक्षित असतं आणि त्याच्यासाठीचा पूर्ण प्रोटोकॉल आहे. 100 मीटर ते नामनिर्देशन पत्र जिथे दाखल केलं जातं तिथे जास्त लोकांना आपण अलाव करत नाही, त्याचा पूर्ण प्रोटोकॉल आहे आणि त्यानुसार सर्व तयारी करण्यात आलेली आहे.
एक खिडकी योजना ही या दरम्यानच्या काळात राबवली जाते, म्हणजे अनेक परवानग्या लागत असतात, तशा प्रकारची रचना नगरपालिकांच्यासाठी कशा पद्धतीची आहे?
आपण निवडणुकांच्या संदर्भात जेव्हा बोलतो तेव्हा बऱ्याच वेळेस सभा असतात, मोर्चे असतात, बॅनर पोस्टर्स यांची पण परवानगी असते. या सर्व परवानगीसाठी विविध प्राधिकरणं आहेत. म्हणजे सभा, मोर्चे यांच्यासाठी पोलीस विभागाकडनं दिली जाते परवानगी, बॅनर पोस्टर्ससाठी आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत परवानगी दिली जाते. तर एकल खिडकी योजनेमध्ये आपण या सर्व प्राधिकरणांना एकत्र आणून जे आपले उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, त्यांना एकाच ठिकाणी ह्या सर्व परवानग्या दिल्या जातील, त्याच्यामध्ये कोऑर्डिनेशनचा कुठलाही अभाव असणार नाही. यासाठी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक नगर परिषद, नगरपंचायतीमध्ये आपण ही एकल खिडकी योजना सुरू केलेली आहे. तिथे सर्व विभागांच्या समन्वयाच्या माध्यमातून आपण हे सर्व परवानग्या तात्काळ त्यांना दिल्या जातील याची पूर्ण खात्री बाळगतोय.
जसे कर्मचारी आपले सगळे काम करतील आणि त्यानुसार एक खिडकी असेल किंवा मतदानाची प्रक्रिया असेल, निवडणुकीची पूर्ण प्रक्रिया असेल, निकालाची प्रक्रिया असेल, ह्या सगळ्या प्रक्रिया राबवत असताना त्यांना ट्रेनिंग देणं, त्यांना सगळ्या या गोष्टी समजून सांगणं, यासाठी प्रशासन कशा पद्धतीने सज्ज आहे?
मास्टर ट्रेनरची जी ट्रेनिंग आहे ती आपण ऑलरेडी घेतलेली आहे जिल्हा स्तरावरती आणि विभागीय स्तरावरती. आणि त्याच्यानंतर आता जे नगर परिषद लेवलची जी ट्रेनिंग आहे त्याच्या दोन टप्प्यांमध्ये ही ट्रेनिंग होणं अपेक्षित आहे. एक प्राथमिक ट्रेनिंग असते, त्याच्यानंतर उजळणी ट्रेनिंग असते. तर ह्या दोन्ही प्रकारच्या ट्रेनिंग ज्या आहेत ह्या प्रत्येक नगर परिषदांमध्ये त्याच्या डेट्स देखील डिक्लेअर करण्यात आलेल्या आहेत आणि त्या ट्रेनिंगची पूर्ण व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे.
जसे ह्या ट्रेनिंग जसं जसं कंप्लीट होत जातील तसं तसं ही प्रक्रिया देखील पुढे सरकत जाईल. मतमोजणीची तयारी ही सुद्धा आपल्याला त्याच वेळेला सायमल्टेनियसली करावी लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं बॅलेट जे बॉक्स आहेत त्यांना व्यवस्थितरित्या सीलबंद पद्धतीने ठेवणे, अन्यथा त्याच्यावरती पुन्हा परत मतचोरीसारखा हा आरोप हा जो पडतो तो करत असतो. याच्यासाठी सिक्युरिटी म्हणून कशा प्रकारची रचना?
त्यासाठी आपण एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट असतील, 1+2 असे पोलीस अधिकारी असतील, कुठेही ट्रान्सपोर्ट होत असताना आपण हे अशी पूर्ण टीम प्रशासनाची ठेवतच असतो. त्याबरोबरच जे आपले राजकीय पक्ष आहेत त्यांना देखील तिथे बोलवत असतो आणि त्यांच्यासमोर व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून ही प्रत्येक प्रक्रिया ही पार पाडली जाते आणि त्या प्रत्येक प्रक्रियेचं चित्रीकरण देखील केलं जातं. त्याच्यानंतर हे स्टोअर करण्यासाठी स्ट्रॉंग रूमची व्यवस्था असेल आणि मतमोजणीच्या वेळेस जी मतमोजणी कक्षाची व्यवस्था असेल, ह्या सर्व व्यवस्था ह्या शासनाच्या प्रोटोकॉलप्रमाणे या सगळ्या ठिकाणी झाल्याबाबतचा मी काही ठिकाणी जाऊन स्वतः पडताळणी केलेली आहे आणि काही ठिकाणी माझ्या टीमच्या माध्यमातून पडताळणी करून हा लेखी अहवाल देखील आपण घेतलेला आहे आणि त्याबाबतची जी प्रसिद्धी आहे की ही स्ट्रॉंग रूम कुठे असणार आहे, मतमोजणी कुठे होणार आहे, याबाबतचा पण सर्व प्रसिद्धी ऑलरेडी ही करण्यात आली.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रशासनाचे किती कर्मचारी सहभागी राहतील?
या सर्व प्रक्रियेमध्ये आपण मतदान केंद्र जर बघितले, आपल्याकडे 977 मतदान केंद्र आहेत. 977 मतदान केंद्रामध्ये प्रत्येक प्रकारचे जे ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आपण म्हणतो त्या सर्व फॅसिलिटीज आपण दिलेल्या आहेत. म्हणजे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, रॅम्प असेल, काही ठिकाणी CCTV असेल, बाहेर जर गर्दी झाली तर सभामंडप तयार करण्याची व्यवस्था असेल, टॉयलेटची व्यवस्था असेल, या सर्व प्रकारच्या ज्या मिनिमम फॅसिलिटीज आपण आयोगामार्फत आपल्याला सांगण्यात आलेल्या आहेत त्या सर्व प्रकारच्या फॅसिलिटीजबाबत आपण ऑलरेडी सूचना देऊन 100% ठिकाणी ह्या फॅसिलिटीज असल्याच पाहिजे याबाबतची खात्री मीही बऱ्याच ठिकाणी जाऊन केलेली आहे आणि जिथे किरकोळ दुरुस्ती आवश्यक होती त्याच्याही सूचना आपण देण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावरती आपल्याला 5 जे आपले कर्मचारी असतात ते काम करत असतात आणि त्यानंतर बाकी पण पूर्ण पोलीस आणि आपला जर बाकी पूर्ण विभाग जर कन्सिडर केला तर जवळपास 8,000च्या आसपास आपले पूर्ण अधिकारी आणि कर्मचारी याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असणार आहेत.
आपल्या या प्रशासनाला पोलीस प्रशासनाचे देखील तितकीच मदत सहकार्य असणं अपेक्षित असतं. कशा पद्धतीचं मिळते, त्यांचा फोर्स कशा पद्धतीचा आहे, त्यांची रचना कशी आहे?
ह्या सर्व निवडणुका ह्या पारदर्शक पद्धतीने आणि शांततामय वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासनासोबतच महसूल प्रशासनासोबत इतर 78 विभागांचं आपल्याला याच्यामध्ये सहकार्य लाभत असतं. त्याच्यासोबत महत्त्वाचा त्यामध्ये सगळ्यात जो रोल असेल तर तो पोलीस विभागाचा देखील असतो. पारदर्शकपणे आणि शांततामय वातावरणामध्ये निवडणूक पार पाडत असताना प्रतिबंधात्मक कारवाई करणंही खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे त्याच्यामध्ये ह्या सर्व सराईत गुन्हेगारांची यादी तयार करणं असेल, त्यांना ज्याला आपण हद्दपार म्हणतो किंवा तडीपार म्हणतो अशा प्रकारचं जी कारवाई करणं आहे ते पण आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर ज्यांच्याकडे शस्त्रास्त्र आहेत तर ते शस्त्रास्त्र जमा करून घेणे आणि त्याबद्दलची पण कारवाई करणं आवश्यक असतं. तर त्यासाठी देखील पोलिसांमार्फत कारवाई करण्यात येत आहे. अवैध दारूची विक्री असेल किंवा त्याची तयार करणं असेल याच्यासाठी एक्साईज विभाग आणि पोलीस विभाग या दोघांकडूनही आपण पूर्ण प्रकारची तयारी करून घेतो आहे आणि धाडी टाकून त्यामध्ये कारवाई करण्याचं काम चालू आहे. कुठल्याही प्रलोभनांना बळी लोकांनी पडू नये याच्यासाठी आपण SST म्हणजे बैठे पथकं असतील, FST म्हणजे फ्लाईंग स्क्वॉड असेल, VST म्हणजे व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम असेल, VVT म्हणजे व्हिडिओ व्ह्यूइंग टीम असेल, या सर्व प्रकारच्या टीम्स आपण गठीत केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये विविध प्रशासनाच्या विविध लोकांचं आपण ऑलरेडी ड्युटी आपण लावलेली आहे आणि अशा प्रकारच्या बऱ्याच SSTजना मी स्वतः SP साहेबांनी आम्ही संयुक्त पद्धतीनं बैठक लावून त्यांना इन्स्ट्रक्शन्स तर दिलेलेच आहेत आणि ऑन ग्राउंड ते कसे काम करतायत हे देखील आम्ही प्रत्यक्ष व्हिजिट करून बघितलेलं आहे. आणि अशा प्रकारचे सगळे पथकं हे ऑलरेडी सगळ्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीमध्ये तैनात आहेत आणि त्यांच्यामार्फत कुठल्याही प्रकारची प्रलोभनं जी दिली जाऊ शकतात तर ती प्रलोभनं ला आळा घालण्यासाठी संपूर्ण कारवाई करण्यात येत आहे. आचारसंहितेचा भंग होऊ नये याच्यासाठी देखील आपण पूर्ण ह्या टीम्सला कार्यरत ठेवलेलंच आहे. आचारसंहिता ही जी आहे आपली ही निवडणुकीचा रिझल्ट डिक्लेअर होईपर्यंत असते. त्यानंतर प्रचाराचा जो कालावधी आहे तो निवडणूक आपली जी मतदानाची प्रक्रिया आहे ती सुरू होण्याचे 24 तास अगोदरपर्यंत म्हणजे 30 तारखेच्या रात्री 12 वाजेपर्यंतच प्रचार करण्याची मुभा आहे. परंतु आपण सगळ्या प्रचाराला म्हणजे सभा असतील, रॅली असतील यांना 10 वाजेपर्यंतचीच परमिशन देतो. तर 30 तारखेला रात्री 10 वाजेपर्यंत सर्व प्रचार हा थांबला पाहिजे, याबाबतची आपण कारवाई करण्यास सगळ्या टीम्सना सांगितलेलं आहे.
आपली सगळी यंत्रणा जशी काम करते तशाच पद्धतीने या सगळ्या याच्यावरती निरीक्षण ठेवण्यासाठी ऑब्झर्वर्सची नियुक्ती केली जात असते. आपल्या जळगाव जिल्ह्यातसुद्धा असे ऑब्झर्वर्स आले असतील आणि कशा पद्धतीचे कोण कोण ऑब्झर्वर्स आहेत आणि त्यांची रचना कशा पद्धतीची आहे?
हा आदेश जो आहे ऑब्झर्वर्सचा हा आयोगामार्फत काढला जातो. तर तो आदेश आपल्याला प्राप्त झालेला आहे. प्रत्येक 2 किंवा 3 नगरपरिषद आणि नगरपंचायतींसाठी एक ऑब्झर्वर अशाप्रमाणे ऑब्झर्वरची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते ऑब्झर्वर्स आपल्याकडे काही आलेले आहेत, काही येत आहेत आणि त्यांची पूर्ण त्यांना लायझनिंग ऑफिसर देणं असेल, त्यांना ऑफिस व्यवस्था करणं असेल, या सर्व गोष्टी ऑलरेडी करण्यात आलेल्या आहेत. त्यांच्याशी संपर्क सर्वांशी झालेला आहे आणि त्यांच्यामार्फत देखील या पूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेवरती कटाक्षाने लक्ष देणं हे करण्यात येणार आहे. त्यांना निवडणूक आयोगाला अहवाल देखील सबमिट करायचे असतात की इथं निवडणूक कशा प्रकारे सुरू आहे, पूर्ण प्रकारची पारदर्शकता आणि याच्यामध्ये शांतता व्यवस्थित प्रस्थापित केलेली आहे की नाही, या पूर्ण कालावधीमध्ये सर्व नियमांचं पालन होतं आहे की नाही, या सर्व बाबतचा अहवाल देखील त्यांना शासनाला सादर करायचा असतो राज्य निवडणूक आयोगाला.
जसं हे सगळं होत असताना मतदानाचा टक्का वाढला पाहिजे यासाठी देखील प्रशासन खूप प्रयत्न करत असतं. आपण कशा पद्धतीने प्रयत्न करतात आहेत आणि तो टक्का वाढण्यासाठी कशा प्रकारची यंत्रणा सुद्धा काम करते?
मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मतदानाची जनजागृती जी आपण करतो त्याच्यामध्ये स्वीप हा कार्यक्रम आपण दरवर्षी निवडणुकीच्या वेळेस राबवत असतो आणि याही वेळेस आपण जिल्हास्तरावरून स्वीप चे जे नोडल ऑफिसर आहेत त्यांची नियुक्ती केलेली आहे आणि प्रत्येक जे नगरपरिषद आणि नगरपंचायती आहे तर त्याच्यामध्ये देखील स्वीपची टीम कार्यरत आहे. ती पूर्ण ज्या टीमचं कॉर्डिनेशन आहे ते जिल्हा स्तरावरच्या स्वीप अधिकाऱ्याच्या मार्फत करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये आपण नेहमी ज्या उपक्रम राबवतो त्याच्यामध्ये रांगोळी असेल, इतर स्पर्धा असतील त्या स्पर्धा आपण घेतो आहे, वॉक्स ऑर्गनायझेशन आहे आणि इतरही बॅनर पोस्टरच्या माध्यमातूनही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रचार प्रसिद्धी करून मतदान जनजागृत करण्यासाठीचं काम करण्यात येतं.
मतदारांना आकृष्ट करण्यासाठी आपण मतदान केंद्र सजवले जातात. काही पिंक मतदान केंद्रसुद्धा असतात, काही फक्त महिलांनी असतात, काही फक्त अपंगांनी, अपंग सहकारी, अपंग कर्मचारी यांनी राबवलेली ती यंत्रणा असते, अशा अनेक केंद्र असतात. अशा पद्धतीचे सुद्धा यावेळेला नगरपालिकेच्या वेळेला राबवले जाणार आहेत का आणि ते काय काय राहणार आहेत?
हो, अशा प्रकारच्या सर्व सूचना ज्या आहेत त्या प्रत्येक RO आणि ARO यांना दिलेल्या आहेत. अशा प्रकारचे जे आपल्याला यापूर्वी देखील लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, याच्यामध्ये जे काही डायरेक्शन्स होते त्याप्रमाणे विशेष महिलांसाठीचा आपल्याला बूथ तयार करणं असेल, ट्रान्सजेंडरचा बूथ तयार करणं असेल, इतर कुठलेही आपल्या वैशिष्ट्यपूर्ण जे जे ज्या ज्या नगरपरिषद नगरपंचायतीमध्ये जे जे वैशिष्ट्यपूर्ण आहे त्या वैशिष्ट्याचा वापर करून देखील हे एक असे मॉडेल मतदान केंद्र ज्यांना आपण म्हणतो असे मतदान केंद्र तयार करण्याबाबतच्या सूचना सर्व RO आणि ARO यांना देण्यात आल्या.
साधारण किती केंद्र असू शकतील अशी जिल्ह्यामध्ये, असे की आकडा आपण फायनल केला आहे की त्या त्या ठिकाणी त्यांना अधिकार दिलेले आहेत?
हां, हे आपण अधिकार जे आहे ते RO आणि ARO यांना दिलेले आहेत, परंतु कमीत कमी कमी 4 ते 5 तरी मतदान केंद्र, यामध्ये मतदान केंद्रांची संख्या देखील कमी असते. 18 ठिकाणी मिळून आपल्याकडे 977 मतदान केंद्र आहेत, तर त्यांना 4 ते 5 मतदान केंद्र तरी प्रत्येक नगर परिषद आणि नगरपंचायत वाईज हे तयार करण्यासाठी आपण सूचना दिलेली आहे.
नगर परिषद. आमच्या सगळ्या दर्शकांना आणि मतदारांना काय संदेश देणार की निर्भयपणे आणि निपक्षपणे आणि पारदर्शक पद्धतीने हे मतदान प्रक्रिया पूर्ण राबवावी, यासाठी आपला काय संदेश असेल?
निवडणुका हा लोकशाहीचा एक उत्सव आहे आणि याच्यामध्ये आपण सहभागी होऊन एक सक्षम प्रशासन आणि सक्षम बॉडी, ज्याला इलेक्टेड बॉडी म्हणतो, ती आपल्याला निवडणूक करण्याची एक संधी असते. माझं आपल्या सर्वांना विनंती आहे की प्रशासन याच्यासाठी ऑलरेडी चोख पद्धतीनं काम करतच आहे. कुठलीही प्रलोभनं दिली जाणार नाहीत आणि त्याच्यासाठीची जी यंत्रणा आहे ती पूर्णपणे सज्ज राहून काम करतच आहे. परंतु माझं नागरिकांना देखील आव्हान आहे की आपल्याही निदर्शनास असं काही येत असल्यास त्याचे तात्काळ संबंधित प्रशासनाला तात्काळ त्याची सूचना द्यावी आणि अशा कुठल्याही प्रलोभनांना बळी न पडता मतदानाचा जो आपला अधिकार आहे तो आपण पारदर्शकपणे आणि निपक्षपातीपणे बजावावा आणि एक सक्षम लोकशाहीच्या निर्मितीसाठी एक मजबूत धागा होण्याचं आपलं जे कर्तव्य आहे ते पार पाडावं, अशी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.
धन्यवाद घुगे सर, खूप अतिशय महत्त्वपूर्ण आणि चांगली माहिती आपल्याला यासाठी की 977 मतदान केंद्रावरती एकूण 18 ठिकाणचं 18 नगरपालिकांचं निवडणूक या ठिकाणी होते आणि ती अतिशय सुचारू पद्धतीने, योग्य पद्धतीने, कशा पद्धतीने होईल ही सगळी माहिती घुगे साहेबांनी आपल्या सगळ्यांनी दिली. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने जिल्हाधिकारी रोहनजी घुगे यांच्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल आणि थांबेल. मात्र आपण पाहत आहात लोकशाही निर्मित लोक लाईव्ह, तुमच्या मनातलं. नमस्कार.